नमस्कार मित्रांनो मित्रांनो तुम्ही pm किसान योजनेचे लाभार्थी असाल तर तुमच्यासाठी एक मोठी अपडेट आली आहे. मित्रांनो, pm किसान योजनेच्या अधिकृत वेबसाईटवर सर्व pm किसान लाभार्थ्यांना एक महत्त्वाची सूचना देण्यात आली आहे. तर काय आहे ही सूचना, सविस्तरपणे माहिती जाणून घेणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चॅनेल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब अवश्य करा. चला, जास्त वेळ न लावता व्हिडिओ सुरू करूया. तर पहा मित्रांनो, pm किसान योजनेची वेबसाईट ओपन केल्यावर इथे अशा प्रकारे एक लाभार्थ्यांसाठी सूचना देण्यात आली आहे आणि यामध्ये तीन मुद्दे आहेत. तर पहिला मुद्दा बघा, सत्तावीस मार्च दोन हजार चोवीस ते तीस मार्च दोन हजार चोवीसपर्यंत पोर्टलवर फक्त ई के वाय सी न केलेल्या लाभार्थ्यांना आपली ई के वाय सी करता येणार आहे, तसेच आपलं ऑनलाईन स्टेटस पाहता येणार आहे. त्याच्यानंतर दोन नंबरचा मुद्दा पहा, एकतीस मार्च दोन हजार चोवीस ते तीन एप्रिल दोन हजार चोवीसपर्यंत पोर्टलवरच्या सर्व सेवा उपलब्ध होणार आहेत आणि चार एप्रिल दोन हजार चोवीसपासून पोर्टलवर सर्व कामे लाभार्थ्यांना करता येणार आहेत. तर मित्रांनो, यामध्ये महत्त्वाची सूचना म्हणजे सत्तावीस मार्च दोन हजार चोवीस ते तीस मार्चपर्यंत या pm किसान योजनेच्या साईटवर तुम्हाला ई के वाय सी सोडून इतर कोणतेही काम करता येणार नाही, कारण आजपासून मित्रांनो चार दिवस साईट बंद असणार आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो, pm किसान लाभार्थ्यांसाठी ही महत्त्वपूर्ण सूचना या ठिकाणी देण्यात आली आहे. व्हिडिओला लाईक करा आणि चॅनेल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब अवश्य करा. धन्यवाद.